नऱ्हेगावच्या रमेश पाटील यांनी साकारला जागरण गोंधळ देखावा. नऱ्हे येथील श्री रमेश महादेव पाटील टेलरिंग व्यवसाय करतात. दरवर्षी गौरी गणपतीमध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करतात. यावर्षी त्यांनी जागरण गोंधळ हा देखावा साकारला आहे. जागरण गोंधळाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सर्व मूर्त्यांचे कपडे त्यांनी स्वतः शिवले असून त्या मूर्त्या देखील त्यांनी आपल्या व्यवसायाचे स्किल वापरून तयार केले आहेत. नरेगावमध्ये 2016 पासून ते वेगवेगळ्या प्रकारचे देखावे स्वतः तयार करत आहेत. त्यांचा देखावा पाहण्यासाठी गावातील नागरिकांना दरवर्षी उत्सुकता लागलेली असते. अनेक महिला भगिनी हा देखावा पाहण्यासाठी आवर्जून त्यांच्या घरी येतात. CT India News साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे.
नाव सांगा, नाव.
हा, मी रमेश महादेव पाटील, मुक्काम पोस्ट नरेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी हे गौरी गणपतीचे देखावे जे आहेत ना, मी ते साधारणतः 2016पासून बनवतो आणि हे असे देखावे बनवतो मी, इको फ्रेंडली देखावे बनवतो आणि ही कुठेही वेस्टेज खर्च न करता घरातल्या घरात जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढे त्या पद्धतीने मी माझे माझे देखावे बनवतो आणि लोकांपर्यंत हे असे वेगवेगळे देखावे करून संदेश पोचवतो.
आता कॉस्टली आहे सगळे, तरी पण लोकांना म्हणजे एक चांगला सामाजिक संदेश तुम्ही काय द्याल?
आता सामाजिक लोकांना संदेश देण्यासाठी हे जे देवदेवता जे देखावे आहेत किंवा हे झाले वनरक्षक किंवा लग्न समारंभ, हे असे जे देखावे ह्याच्या पाठीमागं माझे 2-4 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि हे देवदेवताचं सध्या लोक दुर्लक्ष करतात आणि आपली सामाजिक दृष्टिकोन, आपला संस्कृती आहे ही जवळजवळ बंद पडत चाललेली आहे. त्या दृष्टिकोनातून मी हे असं साकारतो आणि लोकांना संदेश देतो मी.
आपला काय व्यवसाय आहे?
माझा टेलरिंगचा व्यवसाय सर.
यातून कसं वेळ मिळतो एवढं डेकोरेशन करायला?
हां,
डेकोरेशन करायला कसा वेळ मिळाला यातून?
ह्याच्यातून मी संध्याकाळी थोडं थोडं जागून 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 करतो. काम करायचं, कामाच्या अगोदर थोडा वेळ काढला की ह्याच्यातूनही काम करायचं.
अजून कोणकोणते देखावे तुम्ही याच्या व्यतिरिक्त केले?
ह्याच्या अगोदर मी अमरनाथ तीर्थयात्रा केली होती एका वर्षी 2015ला आणि त्याच्यानंतर 2016ला गौरीचा संसार हा पहिले साधारणतः गौरीचा संसार एक जुनी संस्कृती कशी होती आणि जुनी लोकं स्वयंपाक चुलीवरती करायचे, सरपण काय, काटवटीत भाकरी कशा करायच्या किंवा चुलीला सरपण कसं लावायचं, अशा दृष्टिकोनातून मी ते देखावे बनवले पहिले. त्याच्यानंतर एक लग्न समारंभ, लग्न म्हटल्यानंतर सगळ्यांनाच एन्जॉय करायला आवडतो. मग जेवढे लग्नात जेवढी काय संस्कृती असते त्याप्रमाणे मी सगळं इथं बहाल करून दाखवली होती. त्याच्यातून मी संदेश लोकांपर्यंत पोहोचवला होता.
बाकीच्या लोकांना काय तुमचं आव्हान आहे बाकीच्यांना?
बाकीच्यांना माझं आव्हान आहे की हे देखावे पहा आणि हे देखाव्यापासून तुमची संस्कृती तुम्ही तसेच जपत चाला, एवढंच माझं. बाबा तोडणा पातोडा आहे काय विषय.